रेडिऑलॉजिस्ट डॉक्टर्स असोसिएशनच्या माध्यमातून कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर येथील रेडिऑलॉजिस्ट डॉक्टर्सनी 79व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून बारकुपाडा, अंबरनाथ येथील महात्मा ज्योतिबा फुले आश्रमशाळेला भेट दिली. यावेळी मुंबईस्थित स्पीड फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्येष्ठ क्रिकेटपटू व रेडिओलॉजिस्ट डॉक्टर शिरीष कदम व मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर शिरीष कदम यांनी मुलांशी मार्गदर्शनपर संवाद साधताना म्हणलं की, स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आपण शिक्षणाचे व स्त्री शिक्षणाची महती जाणणे अत्यावश्यक आहे. महात्मा ज्योतिबा फुले व सन्माननीय सावित्रीबाई फुले यांच्या समाज शैक्षणिक जाणीवांशी कृतज्ञता राखत ह्या शाळेचे नाव महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरून ठेवण्यात आले. याबद्दल त्यांनी संस्थेचे अभिनंदन केले आणि सर्वांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. स्पीड फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिरीष कदम यांनी पुढे सांगितले की, प्रशालेतील मुलांच्या गरजा आम्ही संवादानंतर यथाशक्ती पूर्ण करायचे प्रयत्न करू. तसेच क्रिकेट खेळासंबंधी साहित्य व किट वगैरेसाठीही आपल्याला विचारणा झाली तर ते निश्चितच पुरवू. यावेळी रेडिओलॉजिस्ट डॉक्टर यांच्यातर्फे मोफत गणवेश वितरण, कडधान्य वितरण आणि खाऊचे वितरण करण्यात आले. यावेळी स्पीड फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिरीष कदम, डॉक्टर गिरीश कुरसेजा, डॉक्टर सौ किरण शिंदे, डॉक्टर सौ सारिका दुबे, डॉक्टर संजय सातपुते, डॉक्टर राजेश कौरानी, डॉक्टर हरीश शहादातपुरी, डॉक्टर कुरसेजा असे मान्यवर रेडिओलॉजिस्ट डॉक्टर आणि संस्थाचालक प्रशांत इंगळे व सहकारी उपस्थित होते.